काही काही वारकऱ्यांना मसाज या शब्दाचा अर्थच माहीत नव्हता. काही काही वारकऱ्यांना मसाज या शब्दाचा अर्थच माहीत नव्हता. तो बिचारा सांगत होता की ती मुलं आली, आमच्यासमोर बसली, माझ्या पायाला तेल लावलं आणि ते असं असं चोळत होती. त्यांना मसाज माहिती नव्हतं. पण त्या पारक त्याला चेहऱ्यावरचा आनंद होता, पायाच्या वेदना त्याच्या थांबवत होत्या आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद होता. आणि खास करून ज्यांनी सेवा केली त्याला सुद्धा विठुरायाची सेवा केल्याचा आनंद त्यातून मिळत होता. प्रचंड आनंदाने ती सेवा सगळ्यांनी केली. त्याही सेवेला मी मनमा मनापासून त्याही सेवेला सेवेचं मनापासून कौतुक करेन. मला वाटतंय सगळ्या गोष्टीबद्दल मी बोलायचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे ज्या ज्या व्यवस्था आहेत आणि ज्यांचं कुणाचं राहिलं असेल तरी मला मोठ्या मनानं माफ करतील, कारण विठुरायाची सेवा करत असताना जे जे घडेल ते चांगलं असेल ते तुमचं, जे वाईट घडेल ते माझं, म्हणून माझ्यावर सोडा, काही अडचण नाही आहे. पण मी सगळ्या व्यवस्थेचं कौतुक करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि सगळ्याच कौतुकाचं, खास करून हे दोन नेते इथं बसलेले आहेत. समाधान दादा, आपणही या व्यवस्थेमध्ये जे द्यायचा प्रयत्न सगळं दिलं, मालक आपणही जे शक्य असेल ते आपण तर सातत्यानं करत असता. आम्ही तर आज आलोय, उद्या आहे का नाही माहिती नाही, पण या सातत्यानं आपण या व्यवस्थेत उभा असता. तेव्हा या व्यवस्था उभ्या करत असताना आपण व्यवस्थेला मदतच केली, जे शक्य आहे ती मदत केली. अनेक लोकांना वाटतं कधीतरी आमच्या गावात येऊन बाहेरच्यांनी कशाला करायचं, पण तसं कधी वाटलं नाही मलाही. ते प्रेम आपण सगळ्यांनी मला दिलं, आमच्या सगळ्या व्यवस्थेला दिलं. या सगळ्या व्यवस्था उभ्या करत असताना आपण आपलं सगळ्यांचं सहकार्य या व्यवस्थेला राहिलं, याचाही मला मनापासूनचा आनंद आहे. तेव्हा आपलंही मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, आपल्या व्यवस्थापनाचं या ठिकाणी मनापासून कौतुक करतो. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये कोण आहे का, कोण राहिलं का? फक्त एक आहे, विठुरायातल्या च्या नगरीतल्या आमदाराला वेळेवर याची शिस्त लागली पाहिजे, काहीतरी व्यवस्था केली पाहिजे. स्वच्छता अभियानाला बी सगळ्यात शेवटी आणि आभाराला बी सगळ्यात शेवटी. त्यामुळे माझं म्हणणं आहे की आता वेळेत आलं पाहिजे. अरे किती सकाळपासून पाच सात कार्यक्रम करून मी पण आलोय. पण एक आहे, समाधान दादाला मी धन्यवाद देईन की या सगळ्या परिस्थितीमध्ये जे जमेल ते सहकार्य मात्र त्या बिचाऱ्यानं सगळं केलं की पालखी चांगली झाली पाहिजे म्हणून या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत, याचंही मी मनापासून कौतुक करेन. पुन्हा एकदा आमच्या मीडियावाल्यांचं शेवटी, सगळ्यात शेवटी मी आमच्या सगळ्या मीडियावाल्यांचं कौतुक करेन. मला इथे यायच्या अगोदर अनेकांनी भीती घातलेली होती, कलेक्टरपासून सगळ्यांनीच, तुम्ही पंढरपुरात सगळं सांभाळाल पण मीडिया नाही सांभाळू शकत. पण खरं सांगतो, मी आज मोकळ्या मनानं बोलतोय, आज काय मनात ठेवणार नाही, मी आज सगळं बोलतोय. सगळ्यांचं म्हणणं होतं सगळं सांभाळाल पण पंढरपूरची मीडिया सहजासहजी कुणाला तशी कुणासोबत जात नाही, माझ्यासोबत आला नाही, माझ्या व्यवस्थेच्या सोबत राहिला तुम्ही, माझ्या व्यवस्थेच्या सोबत, माझ्यासोबत नाही, आमच्या व्यवस्थेच्या सोबत राहिला, आमच्या चांगल्याच्या सोबत राहिला. चुकल तिथं त्यांनी बातम्या न करता मला सांगितलं, भाऊ इथं कमी पडताय, भाऊ इथं कमी पडताय, इथं कमी पडताय. आणि मला वाटतं तुम्ही दिलेल्या सूचनेची दुसऱ्या दिवशी अंमलबजावणी झाली, त्यामुळे पुन्हा संधी दिली नाही. ज्या ज्या सूचना आमच्या मीडियाच्या असतील, प्रिंट मीडियाच्या असतील, आपल्या सगळ्यांच्या असतील, या सगळ्यांनी ज्या सूचना दिल्या त्या सगळ्या सूचनांची अंमलबजावणी आम्ही केली. त्यातून खूप चांगलं असं हे काम आपल्या हातून सगळ्यांच्या घडलं. मला वाटतंय पंढरीच्या वाळवंटाची चर्चा जेवढी या वारीत झाली, पंढरीच्या वाळवंटाची चर्चा झाली. आपण बघितलं, पहिल्या दिवशी गेलो, अतिक्रमण काढलं, अनेकांना वाटलं हे काय चाललंय, पण आम्ही जे अतिक्रमण तिथलं काढलं ते व्यवस्था केली, तीस टक्के वाळवंट आम्हाला अतिरिक्त मिळालं. आणि पहिल्या दिवशी आम्ही जेव्हा स्वच्छतेला गेलो त्या दिवसापासून आम्ही शौचालयाची व्यवस्था उभी केली. आज आपण बघतो की जिथं पाय टाकायला अडचण होती त्या ठिकाणी आमचा वारकरी आनंदानं पूजा करत होता. असं सुंदर वाळवंट दिलं. आणि पावसाचं एवढं धोधो पाऊस पडत असताना मीडियाची सारखी बातमी, आता वारी कशी होणार, आता वाळवंटात कसं होणार, लोक पूजा कशी करणार, अशी होती. पण त्या व्यवस्थेला, जलसंपदा खात्याला, त्यांच्या मंत्र्याला, व्यवस्थेला, त्या अधिकाऱ्यांना, कलेक्टरना आणि मीडियाला मी मनापासून धन्यवाद देईन. आपल्या सूचनानुसार पाणी कमी अधिक सोडणं आणि वारीच्या कालखंडात वारकरी बांधवांना वाळवंट उपलब्ध करून देणं हे जे नियोजन आम्ही केलं होतं ते नियोजन आमचं यशस्वी झालं. याला याचंही मी मनापासून या ठिकाणी कौतुक करेन. शौचालय या सगळ्या गोष्टी स्वच्छतेत आलेल्या आहेत, पण पुन्हा अधिकचं मी फार काय बोलणार नाही, मलाही पुढे जायचं आहे. परंतु आपल्या सगळ्यांच्या सन्मानासाठी मी उपस्थित राहणं आवश्यक होतं. पण माझा पुढेही मला जाऊन आणखी अनेक कार्यक्रम आहेत. हा कार्यक्रम असाच चालू राहणार आहे, हा कार्यक्रम असाच चालू राहणार आहे. आणि आमचे सी ओज असतील, आमचे कलेक्टर महोदय असतील, हे आपल्या सगळ्यांचा ज्या ज्या लोकांचा प्रातिनिधिक, पुन्हा म्हणणार त्या सी ओचा केला माझा नाही केला, त्या बी डी ओचा केला माझा नाही केला, त्या स्वच्छता कर्मचाऱ्याचा केला माझा नाही केला, त्या सरपंचाचा केला माझा नाही केला, असं बिलकुल नाही. हे सत्कार फक्त प्रातिनिधिक स्वरूपाचे आहेत. त्याच्या खाली येणाऱ्या सगळ्या यंत्रणांनी आपला आभार आणि आपला सन्मान मानून घ्यावा अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना करतो. विठुरायाच्या नगरीमध्ये आषाढी एकादशी पार पडली, पालखी सोहळाही पार पडला. आणि हा पालखी सोहळा पार पडत असताना यावर्षी हा सोहळा सर्वोत्तम होण्यासाठी ज्या ज्या घटकांनी मेहनत घेतली, प्रयत्न केले, कष्ट केलं, त्या त्या सगळ्या घटकांचा आभार मानण्याचा आजचा हा कार्यक्रम होता. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्यापासून तो आपण सफाई कामगारापर्यंत या सगळ्या लोकांचं आभार मानणं हे वास्तविक पाहता कर्तव्य होतं, कारण त्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नाशिवाय, कष्टाशिवाय, मेहनतीशिवाय ही यारी वारी यशस्वी झालीच नसती. त्यामुळं या सगळ्या घटकांनी केलेल्या कौतुकाच स्पद कामाचं कौतुक करणं हे आजच्या कार्यक्रमाचं या निमित्तानं उद्दिष्ट होतं. आणि मला वाटतं या सगळ्या घटकांचं आभार मानल्याशिवाय आषाढी वारीची समाप्ती झाली असं म्हणता येणार नाही. आज खऱ्या अर्थानं सगळ्यांचा आभार मानल्यानंतर ही प्रक्रिया थांबली असं. या संदर्भात या स या संदर्भात भाविकांना त्रास होणार नाही अशी सगळी व्यवस्था उभी राहील, व्यवस्था उभी राहील. आपण आपल्याला माहिती आहे, ज्या ज्यावेळी एखादी गोष्ट चुकीची घडते तेव्हा तेव्हा तुम्ही माझ्या निदर्शनास आणलं आणि आल्यानंतर त्याचा परिणाम, इफेक्ट आपल्याला दिसलेला आहे, हाही दिसेल.
शक्तीपीठ मार्गाला विरोध होतोय भाऊ.
वारी चांगली झालेली आहे, मात्र मंदिर समितीमध्ये अनेक गैरव्यवहार चालू असल्याचे अ, आरोप केले जाते.
मी मी आपणाला आज मी माझ्या या व्यवस्थेतल्या सगळ्या लोकांचे आभार मानण्यासाठी आलेलो आहे. व्यवस्थापन समितीवर पुन्हा आल्यानंतर तुम्ही मला प्रश्न विचारा, मी अवश्य उत्तर देईन. आज आज मी आज आपल्याकडे आलो होतो, आपल्या सगळ्यांचं म्हणजे खास करून आपल्या मीडियातल्या बांधवांचे आभार मानण्यासाठी आलो होतो, कारण या सगळ्या व्यवस्था या सगळ्या व्यवस्था ताकदीनं पाठीशी उभ्या राहिल्या म्हणून एवढा मोठा सोहळा एवढ्या आनंदानं आपण
भाऊ, शक्तीपीठ.
भाऊ, वारीच्या नियोजनासाठी शासन अनुदान देतोय पाच कोटी रुपये, परंतु हे अनुदान किती तोडकं पडतं हे आपल्या लक्षात आलं.
पार पाडू शकलो.
आपण आपली ताकद वापरून मोठ्या प्रमाणात निधी आणला, परंतु जशा कुंभमेळ्यासाठी केंद्राची मदत होते तसं पंढ पंढरपूरच्या वारीसाठी केंद्राकडून काय आपल्याला मदत आणता येईल का?
मी आपल्याला नम्रपणे सांगेन, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सरकार चालू आहे आणि हे सरकार मी पहिलंच सांगितलं की सरकार शेतकऱ्यांचं, व्यापारी बांधवांचं, युवकांचं, हे सरकार वारकऱ्यांचं आहे. विठुरायाच्या नगरीची सेवा करत असताना कधीही एकही रुपया कमी पडणार नाही अशी व्यवस्था माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे. त्यामुळं तशी व्यवस्था करण्याची आवश्यकता भासणार नाही. ज्या ज्या व्यवस्था केंद्राकडून घेण्याची आवश्यकता आहे ते आपण नक्की घेऊ, परंतु विठुरायाची सेवा करण्याची क्षमता माझ्या महाराष्ट्र सरकारची आहे.